हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला पुढं बघून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं चॅ चॅनलसुद्धा नवीन आहे. तर नवीन असल्यामुळं मला तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे. न चॅनल नवीन असो किंवा जुना असो, तुमचा सपोर्ट हा कायमच असायला पाहिजे.
तर सकाळी सकाळी सर्व स सगळेजण आपल्या आपल्या मुलं गेले स्कूलला, हे पण गेले ह्यांच्या कामाला. ते गेल्याच्यानंतर सर्व माझं म्हटलं आधी आंघोळीच्या आधी आपलं सगळं हे बाकीचं आवरून घ्यावं, कारण परत आंघोळ झाली की अंगावर पाणी वगैरे पडलं की मग ते परत दिवसभर ते असं कसं वाटतं एकदम. म्हणून मग आधी ठरवलं की हेच करून घ्यावं किचनचं वगैरे. तर आता इथं किचनचं साईडच्या भिंती वगैरे घासून झालेले आहेत आणि आता गॅस पण म्हटलं लगेच हातोहात घासून घ्यावं. आणि जेवढ्या हाताला येईन तेवढ्या अशा स्टाईल पण घासायला घेतलेल्या आहेत इथं. तर स्टाईल वगैरे घासून झाल्याच्यानंतर मी अशी हे बघा असं पाणी मारलं ना की मग ते आपल्या अंगावरती उडतं, मग ते कसं वेगळंच असं होतं दिवसभर, मग आपल्याला त्याच कपड्यांवरती राहावं लागतं. म्हणून मग मी काय केलं की आधी आंघोळीच्या आधीच ठरवलं की हे करून घेऊया. आणि आता त्या भरण्या वगैरे सगळ्या काढलेल्या आहेत. ज्या जुन्या भरण्या आहेत ते अजून काय विचार नाही केला त्या फेकायच्या का ठेवायच्या, तर बघते आता मला जशा लागतील जेवढ्या लागतील तेवढ्या ठेवल आणि बाकीच्या डिस्कार्ड करून देईल. तर बघू आता झालेलं आहे इथं किचन वगैरे आवरून आणि आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर माझं म्हटलं आता हे जे क केलं आहे ना भरण्या वगैरे आणल्यात आणि किराणा पण होता, तर त्यासाठी मग ठरवलं की पट पटापट भरून घेऊया, कारण आता सायली यायचा पण टाईम झालेला आहे आणि ते हे येतील सायलीला घेऊन. तर मग थोडंसं आम्ही त्या ह्याच्यामध्येच आल्याच्यानंतर थोडंसं माणूस बसतं बोलतं, मग त्यामुळे पटापट आवरून घेतलेलं आहे. इथं ह्या डाळी वगैरे सर्व भरलेल्या आहेत आणि जे एक्स्ट्राचं म्हणजे पहिलं जे एक्स्ट्राचं होतं ना ते थोडं थोडं, तर ते छोट्या दोन भरण्या होत्या त्याच्यामध्ये भरलेलं आहे. आणि आता फायनली इथं माझं हे सर्व काय भरून झालेलं आहे. आणि भरल्याच्या नंतर हे इथे साबुदाणा होता, तर साबुदाणा सायलूला खूप आवडतं म्हणून आम्ही किराणामध्ये थोडं थोडं भरतोच. आणि हे इथे मूग आहेत, कडधान्य. आणि मी ह्यांना म्हटलं होतं की मी ते अख्खा मसूर कधीच खाल्ला नाही, तर म्हणून मग ह्यांनी अख्खा मसूरसुद्धा घेतला आहे माझ्यासाठी. तर बघू आता मी करेल तेव्हा सांगेल तुम्हाला की मी मसूर केलं आहे.
तर ह्या अशा भरण्या भरून रेडी झालेल्या आहेत. आणि आता ह्या छोट्या भरण्यामध्ये एकामध्ये मी जिरे आणि एकामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि दोन एक्स्ट्राचे शिल्लक राहिले होते तर त्यामध्ये साबुदाणा म्हणजे जुन्नावाला साबुदाणा भरलेला आहे आणि जुने मूगसुद्धा भरलेले आहेत एका ह्याच्यामध्ये. तर म्हटलं मग आहेत एक्स्ट्राचं तर भरून घेतलेलं आहे. आणि आता इथं फायनली हे झालं आणि मी लावून घेतलं सगळं तिथं. आणि बाकीचं विचार करत आहे, हे दोन आता खाचे शिल्लक राहत आहेत, तर आहे अजून बाकीचं माझं सामान बरंच काही.
तर व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.